नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यात मध्ये एकाने वॉकिल घेऊन करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळेला आपण निवेदन देण्याची होती सभापतीमध्ये काल परभणी जालना मध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिवमध्ये पेट्रोल ओतून आत्मदन करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जी आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने गंभीरांनी घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन करण्याची परारी करावं प्रमुख शिक्षण मंत्री शालेय आणि त्याच्यावर मांडले गेले वेळी कारण आपल्याला हे काही आता लपवून ठेवता येत नाहीये की वेगवेगळ्या लोकोपयोगी ज्याला आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या सवलती गेल्या काही काळात त्याच्या चुकीचं याची आवश्यकता होती आता राज्याची आर्थिक स्थिती ही अशी आहे की थोडं थांबून एक गोष्ट लागेल मी सभागृहात पाडलं तर माझ्यावर हक्क बंगेन पण मला थोडस गणित कळतं त्याप्रमाणे म्हणजे पण आम्ही त्यातलं व्यावधारिकता म्हणतो भाई आता बजेट जे झालं ना सँक्शन ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे या बजेटमधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन घेणं त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेचा आत आलेलो असतो प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे ते मिळणार डबल मिळ मिळणार आहे कॉन्ट्रीब्युशन मोठं आणि ह्या सगळ्यातून एक एप्रिल नंतर ही दर जी दरवेळेला फायनान्स फायनान्स मी उत्तर दिलं की फायनान्स घेत नाहीये लायब्ररीच्या हिस्टमेट खूप गोष्टी एक एप्रिल नंतर होत होतील आता हे आंदोलकांना कसं समजवायचं तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला होतो जर आम्ही जी आर काढलंय जीआरचा अर्थ जसं आहे की सरकार बांधील आहे तसं आहे की भूत त्याच्यात जातच नाही किंवा त्या निर्णयात झाला होता पाच पाच हजार रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा आम्हाला कधीही अनुदान नको असून अनुदान कडे आलो आलो बरेच पुढे आलो तीन टप्पे झाले मला चौथा टप्पे चौथ्या टप्पे झाले चौथ्या टप्प्याला आलो आहे मी मी सभागृहाला आता आजार शशिकांतजींसारख्याने मुद्दा उपस्थित केल्यामुळे त्याचं उत्तर दिलं पाहिजे म्हणाले की सरकार जेव्हा जी आर काढतंय सरकारचा एक रुपया कुठे जात नाही ते एकाने नोटच आहे पाचशे रुपयाची त्यामुळे अधिकृत उपदन करा मी भावना बोल नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका